सर्व कोडे सोडवणाऱ्या मित्रांना नमस्कार. गमतीशीर कोड्याच्या प्रवासात आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. तर आपण आज पाहणार आहोत काही मराठी गमतीशीर कोडे. चला तर मग सुरुवात करूया. कोडे नंबर 1. मी आहे एक पक्षी, संदेशवाहक म्हणून माझी ओळख, माझा रंग मनमोहक. तर ओळखा पाहू मित्रांनो, कोणता पक्षी असेल? तर या कोड्याचं उत्तर येईल मित्रांनो कबूतर. यानंतरचे कोडे. मी आहे एक भाजी, लपले आहेत माझ्यात मोती, कापले की चिकटते हाताला, सांगा पाहू ओळखता का मला? या शब्दकोड्याचं उत्तर येईल मित्रांनो भेंडी. यापुढील कोडे. साचलेल्या पाण्यावर जगतो, स या अक्षराने माझा शेवट होतो, गुणगुण गाणे गुणगुणतो, फुकट सर्वांना इंजेक्शन देतो. तर ओळखा पाहू मी कोण? तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो मच्छर किंवा डास. यानंतरचे शब्दकोडे. माझे आहेत तीन रूप, मी आहे सजीवांच्या जीवनातला घटक, म्हणून मला जीवनात महत्त्व देतात. रूप दाखवतो पण आरसा नव्हे, हातात धरून पाहता येत नाही. तर ओळखा पाहू मित्रांनो. तर या शब्दकोड्याचं उत्तर येईल मित्रांनो पाणी. पाण्याचे तीन रूप असतात. यापुढील कोडे. तीन भाऊ तीन तऱ्हेचे, एक गरम त्रास देतो फार, दुसरा बरसे अमृतधार, तिसरा कधी बेजार, कोण बरे ओळखा? तर या शब्दकोड्याचं उत्तर येईल मित्रांनो ऋतू. यानंतरचे कोडे. सजीव असून चालत नाही, दिवसा प्राणवायू घेत नाही, दानशूर मित्र मानवाचा, माहीत आहे का सर्वांना? सांगा पाहू. तर या कोड्याचं उत्तर येईल मित्रांनो झाड. यापुढील कोडे. असे काय आहे जे आले तरी त्रास होतो आणि गेले तरी त्रास होतो? ओळखा पाहू. तर या मराठी कोड्याचं उत्तर येईल मित्रांनो डोळे. दोन भाऊ शेजारी, भेट नाही जन्मांतरी, ओळखा पाहू मी कोण? तर या शब्दकोड्याचं उत्तर येईल मित्रांनो डोळे. इथे होती तिथे गेली, तिचं नाव झेंडाफुली, ओळखा पाहू मी कोण?
तर या कोड्याचं उत्तर येईल मित्रांनो चांदणी. चटक चटक चांदणं, चलग उभ्या बांधानं. सांगा पाहू मित्रांनो, काय उत्तर असेल या कोड्याचं? तर या शब्दकोड्याचं उत्तर येईल मित्रांनो चप्पल. यानंतरचे कोडे, अशी कोणती गोष्ट आहे जी पुरुष लपवून चालतो व स्त्रिया दाखवून चालतात? तर या शब्दकोड्याचं उत्तर येईल मित्रांनो पर्स. यानंतरचे कोडे, अशी कोणती गोष्ट आहे जी समोरून घालतात आणि मागून काढतात? ओळखा पाहू. तर या कोड्याचं उत्तर येईल मित्रांनो सुई. तर मित्रांनो, आज घेतलेली कोडे सिरीज कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच कोडे पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.